श्री क्षेत्र Pandhhrpur दिनांक 25 ते 31 डिसेंबर 2023 पर्यंत पंडित श्री प्रदीपजी मिश्रा सरोवरवाले महाराज यांचे भव्य शिवमहापुराण कथा सोहळ्याचे आमंत्रण घेऊन चेअरमन अभिजित पाटील थेट अमरावतीत पोहोचले. अवघ्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या श्री विठ्ठलाच्या नगरीमध्ये आषाढी, कार्तिकी, माघ, चैत्र वारी भरत असून पंढरपूरचे आर्थिक उलाढाल यावर बरेच अवलंबून असायचे. परंतु श्री महापुराण कथेचे आयोजन केले असता वरील वारीप्रमाणे पंढरपूरला स्वरूप येणार असल्याचे श्री पाटील पंडित Pandhhrpur येथील चंद्रभागा मैदान येथे पूजनीय पंडित श्री प्रदीपजी मिश्रा महाराज यांचे भव्य शिवमहापुराण कथा होणार असून सदरचा कथा सोहळा दुपारी 1 ते 4 या कालावधीमध्ये होणार आहे. सदर सोहळ्यास येणाऱ्या भाविकांच्या महाप्रसादाची व्यवस्था देखील केली आहे. या धार्मिक कार्यक्रमानंतर नवीन वर्षाचे स्वागत होणार असून श्री क्षेत्र Pandhhrpur येथे या कथा सप्ताहास Pandhhrpur शहरामध्ये आषाढी यात्रेपर्यंत सुमारे 10 लाखाच्या आसपास भाविक येणार असल्यामुळे पंढरपूरची आर्थिक उलाढाल वाढणार आहे. प्रदीप मिश्रा यांचे खूप दिवसापासून Pandhhrpur येथे विठ्ठलाच्या पावन नगरीत कथा करण्याचे भाग्य लवकर लाभणार असल्याचे पंडित मिश्रा यांनी सांगितले. अमरावती येथे चेअरमन अभिजित पाटील यांच्यासोबत संचालक संतोष काळे, संचालक तुकाराम मस्के, संजय खरात, दत्तात्रय गायकवाड, संजय पाटील, प्रवीण बाबा भोसले, परवेज मुजावर, शरद घाडगे, नंदकुमार बागल, शंकर साळुंके यासह मान्यवर उपस्थित होते.